तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया. अरे सोडलं नाही.
अरे अरे अरे, हे बघ, हे बघा.
अरे हिने मग किती
हिने किती घेतले? हिने किती घेतले? अरे अरे, तू किती घेतले? हा, तर तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज विजयादशमी आहे, दसरा, शुभ दसरा. आणि ह्या दसऱ्याच्या दिवशी आपण आपले शस्त्र असो किंवा घरातले आपले साहित्य असो त्याची पूजा करतो, पुस्तकं, वह्या पुस्तकाची पूजा करतो, जे आपण काम करतो त्याची पूजा करतो. मी पूजा केलेली आहे, तुम्ही आता पुढे व्हिडिओ बघात. आणि आता विजयादशमीचा हा व्लॉग आता चालू करतोय आणि विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आता आपण विजयादशमीचा सण आता पाहणार आहोत आणि विजयादशमीचा जे येणार आहेत त्यांना आपण आता सोन्याची पानं आता देणार आहोत. आपट्याची पानं महत्व असतं या दिवशी, ते आता देणार आहोत. आपण जी कामात आयुधं वापरतो त्यांचं पूजन केलेलं आहे. सोबत यशवीला आलेली बक्षिसं यावर्षीची तेही पूजनासाठी ठेवलेली आहेत. लॅपटॉप आहे, तसंच मी व्हिडिओ जे करतो त्या जे व्हिडिओचे जे साहित्य आहे ते पूजा ठेवले आहे. घरातली जी शस्त्र असतात, कोयता, नंतर सुरी ही पूजेला ठेवलेली आहे. हे आपली पूजेची संस्कृती असते की ह्या दिवशी आपण त्यांची पूजा करतो. पान सोन्याचं पहिला आईला देतोय माझ्या. हा.
पान देते काकाला आणि काकीला.
शुभ दसरा यशवी, यशवीला शुभ दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पुजारीच्या इथे बघितलं, ती जी बक्षीस आहेत ती सर्व यशवीला मिळालेली आहेत. या नवरात्र लालबाग सराई इथे नवरात्र स्पर्धा असतात, त्या यशवीला मिळाल्या आहेत. गेल्या वर्षी जास्त होती, यावर्षी कमी मिळाली. आजारीपणामुळे ती गेली नाही का स्पर्धेला, काही स्पर्धेला, पण तरी तिने 3 बक्षिसं घेतले. चित्रकलेमध्ये पहिला आहे तिचा, पाठांतरमध्ये पहिला नंबर आहे आणि हस्ताक्षरमध्ये उत्तेजनार्थ अशी तिला 3 बक्षिसं ती आज पूजेला होते, तुम्ही पाहिलात ती. तर यशवीला पण तुमच्याकडनं शुभेच्छा द्या. अशीच हा, शुभ दसरा बोलायचं.
हॅपी दसरा. शुभ दसरा.
हा, शुभ दसरा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायक, भक्तीनी स्मराता नित्य आयो कामा प्रसादते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन, देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्या त्याला मिळेल विद्या, धना त्याला मिळेल धन, पुत्रा त्याला मिळेल पुत्र, मोक्षा त्याला मिळेल गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात एक फळ, एक वर्ष पूर्ण होता, मिळेल सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठणानुवादिला. ओम गणपती.
ओम गण गणपती नमा. आणि अशीच यशस्वी अशी प्रगती करत राहो तू आणि असंच पाठांतर करत राहा आणि असेच नंबर मिळवत राहा आणि अशीच बक्षिसं मिळवत राहा. तर त्याला कपडे घालून आणले आहे त्याने. त्याचं नाव काय? गॉडजीला. बघा, कपडे घालून आणलाय. दसऱ्याच्या तुला गॉडजीला हार्दिक शुभेच्छा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा तुला. धन्यवाद बोल, धन्यवाद.
नाही.
आपट्याची पानाचे पूजन चालू आहे आणि त्यांना पूजन झाल्यानंतर ती सोनं लुटणं आहे हा प्रकार होणार आहे इथे.
आज दसऱ्याच्या निमित्ताने नवजवान सेवा मंडळाचे सर्व जुने जाणते सभासद आज या ठिकाणी मंडळाच्या कार्यालयाचा जमा झालेली आहे. दरवर्षाप्रमाणे आम्ही प्रथा आहे, बरेच जण लांब लांब राहायला गेले, त्यामुळे येऊ शकले नाही, पण जवळपासचे आहेत ते नक्कीच या कार्यक्रमाच्या हजर राहतात. तर तुम्ही जिल्ह्याला राहायला गेलो आहे, तरी पण आपलं हे आज सगळे भेटतील त्या निमित्ताने म्हणून म्हटलं जायला पाहिजे असं मला तर आज काय पण झालं, तरी पण म्हटलं आज सगळ्यांना भेटण्याचं हे आज मोठं आज वेळ आहे आणि आनंदाचा दिवस आहे. आणि मंडळाने गेले कित्येक वर्ष हा कार्यक्रम यशस्वी नाव आम्ही कबड्डी क्षेत्रामध्ये महाराष्ट्रापर्यंत जेव्हा होता आमचा मोठमोठे खेळाडू निर्माण झाले, कबड्डी क्षेत्रामध्ये मर्यादित होत होते, ते आम्ही केलं. पण आता जे दिसत आहे ते कलाक्षेत्र आहे. कलाक्षेत्रामध्ये पण आपले नौजवानची सगळी मंडळ नवीन पिढी काम करते, बघून फार आनंद वाटतो. नाटकाचा पण प्रयत्न केला होता आम्ही, पण तो फसलेला आहे. तर आताही पण नवीन मुलांना जर तो असेल तर तोही प्रयत्न करू शकता तुम्ही. तर पुन्हा सगळं आपल्या मंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांचं, मुलींचं, मी महिलांचं पण विशेष करून अभिनंदन केलं पाहिजे. एवढं खाली येऊन एवढं स्टेजवर उभं राहणं, स्टेजवर उभं राहून बोलणं काय आहे. आणि नौजवान सेवा मंडळाचं नाव फार मोठं करा अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अमित शेलार आणि प्राजक्ता राणे म्हणजे पूर्वाश्रमीची आपली संध्या खामकर या ठिकाणी भाग घेऊन नवजवान सेवा मंडळाला द्वितीय क्रमांक दिल्याबद्दल त्याबद्दल सर्व स्पर्धकांचं जाहीर अभिनंदन. तसेच समूह नृत्य स्पर्धेमध्ये कोमल रत्नकांत शेलार, दीक्षा परब, देवश्री हळदणकर, नेहा पवार, ईश्वरी जाधव, आराध्य नेहा नवार, ईश्वरी जाधव, आराध्य पांचाळ, दुर्वा पांचाळ, दीपाली गावडे, माधुरी पवार, राखी एकावडे, श्रिया खामकर, विभावरी राणे आणि वैष्णवी सकपाळ. आणि या डान्स नृत्य दिग्दर्शन आपल्या रेग्युलर डान्स कोरिओग्राफर माधुरी पवार हिने केलेलं आहे. उर्फ पूर्वाश्रमीची बेबू माधुरी लाड हिचं सुद्धा मंडळातर्फे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. तसेच समूह गायनमध्ये अमित शेलार, बाई खाडे, तुषार जाधव, प्रताप गिरकर, प्रशांत दळवी, विशेष आकर्षण नाग्या, प्रशांत दळवी, प्रभाकर दळवी, सतीश राणे, माधुरी पवार, अस्मी सकपाळ, सदिच्छा पवार आणि नेहा नवार या सर्व स्पर्धकांचं मंडळातर्फे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नवजवान सेवा मंडळाने लालबाग राजाची ते ज्या डान्स स्पर्धा होतात, सांघिक स्पर्धा होतात, त्या डान्स स्पर्धेमध्ये प्राइज मिळवण्याचं जे सातत्य राखलं आहे त्याच्याबद्दल या सर्व महिलांचं आम्ही अभिनंदन करतो. तसेच प्रश्नमंजुषामध्ये सुद्धा त्यांनी सातत्य राखलेलं आहे. असे आहेत मृणाल परब, रसिका मुंगेकर आणि विभावरी राणे यांचा सुद्धा मंडळातर्फे आम्ही जाहीर आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आई जगदंबे त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मान्यवरांचा आम्ही जाहीर आभार मानतो आणि असेच आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही सातत्य राखतो. थोड्याच वेळात सोन्या लुटण्याला कार्यक्रम सुरुवात होईल. ज्या स्पर्धकांनी या सांगितलं
3
1, 2, 3. गणपती बाप्पा मोरया. अरे सोडलं नाही.
अरे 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 अरे, हे बघ, हे बघा, हिला हिला किती घेतले?
अरे हिने मग किती घेतलंय?
हिला हिने किती घेतले?
हिने किती घेतलं?
अरे अरे, तू किती घेतले? हा, यशवी तुला किती मिळाले? यशवीला किती घेतले बघा आता या. हो, हे बघा, सोनं लुटलेलं आहे सर्वांनी, हे बघा.
लालबागच्या राजाचा विजय.
आलोय इथे पाय पडायला आपण. पडतोय. गणपती बाप्पा मोरया, बजरंग बली की जय, श्री दत्तगुरु प्रसन्न देवीला केली जय. जय श्री प्रसन्न. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. तर आपले अहोरात्र सेवेत असतात बांधव, त्या बांधवांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. तुम्हाला एक मिनिट हा, हे घ्या, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. शुभेच्छा तुम्हाला, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. ताई तुम्हाला शुभेच्छा विजयादशमीच्या. ताई शुभेच्छा. हे अहोरात्र सेवे करत असतात आपली बांधव, आपले सेवा करत असतात, तर त्यांनाही म्हणजे आपलं बघा आज सण आहे, सणाचा दिवस आहे आणि सणाच्या दिवशी ते इथे आहेत, बंदोबस्ताला आहेत, मग त्यांना शुभेच्छा देणं आपलं कर्तव्य होतं, त्यामुळे मी आलो होतो. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हे घ्या, शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा. हे घ्या, शुभेच्छा. राहू दे, राहू दे. शुभेच्छा. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी शुभ दसरा. हा, चला, विजयादशमीचं बघितलं ना, पूजन केलं. आपल्या ज्या शस्त्र असते, आपण जे कामासाठी वापरतो त्याचं पूजन केलं जातं. तर दसऱ्याचे मी पूजन झालेलं आहे माझं, तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलंच. तसं कसं सोनं लुटतात तेही तुम्ही पाहिलं. आणि ही पानं आहेत, ही बघा, ही सोनेरी पानं आणि ही पानं अशी अशी वेगवेगळ्या पद्धतीची पानं दसऱ्याला मी दरवर्षी असे शुभेच्छा कार्ड असतात ना, ते मी छापतो, ते विक्री करतो. त्यांच्या विविध प्रकारच्या ऑर्डर असतात त्याप्रमाणे घेतो. मग त्यांचे डिझाईन असतात त्याप्रमाणे मागून, त्याप्रमाणे काही ठिकाणी साईबाबा असतात, काही ठिकाणी राजकीय पक्षाचे असतात, असं मी छापून घेतो आणि त्याप्रमाणे ऑर्डर त्यांना देतो. अशा शुभेच्छा, सोनेरी शुभेच्छा विजयादशमीच्या ह्या माझ्याकडनं विक्री हा व्यवसाय आहे माझा दसऱ्याचा, हा मी दरवर्षी करत असतो. तर हाही एक व्यवसाय आहे. आणि ही छोटी सापशिडी, ही पहा, ही छोटी सापशिडी याच्यामध्ये ह्या सापांना दुर्गुणांची नाव आहेत आणि शिडीला सद्गुणांची नाव आहेत. बघा मेहनत, इथे सचिन तेंडुलकर आहे, सत्य म्हणून महात्मा गांधी आहे. बघा अशी छोटी सापशिडी आहे आणि पाठी लुडो आहे. हा बघा, हा संस्कार आणि मूल्य शिक्षण देणारा हा संस्कारपट आहे. आणि ह्या सापशिडीची मोठी 20 फुटाची सापशिडी केली मी. त्यात आपण सोंगट्या म्हणून खेळतो. त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी माझे इव्हेंट होतात आणि त्या इव्हेंट करता करता मी यूट्यूब ब्लॉग करायला लागलो आणि हा छोट्याशा व्यवसायातून माझा व्लॉगला सुरुवात झाली. तुम्ही पण असा व्यवसाय करा, आपला नोकरीधंदा सांभाळून आपला व्यवसाय करा, कारण मराठी माणूस कुठे मागे राहिला नाही पाहिजे. आपला व्यवसायात असं बोलतात की मराठी माणूस उतरत नाही, तर मराठी माणसाने व्यवसायात उतरा आणि असाच धंदा करा. आणि आज विजयादशमीला दसऱ्याला आज संघ शताब्दी वर्षाकडे गेलेला आहे RSSचा. त्या RSSचा मी स्वयंसेवक आहे. त्या RSSकडनं मलाही संस्कार मिळालेले आहेत. त्या त्या संघाच्या शताब्दी वर्षाला, संघाच्या 100व्या वर्षाच्या शतकाला, संघाच्या याला सर्वांकडून तुमच्याकडनं शुभेच्छा येऊ द्या. आणि हा व्लॉग म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.